जनता की बात, जनता के साथ।
राष्ट्रसेवा बजावत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होणाऱ्या पोलीस व पत्रकार बांधवांसाठी आरोग्य तपासणीचा एक स्तुत्य सामाजिक उपक्रम आज दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या आवारात संपन्न झाला. चंदनाबा फाउंडेशन गंगाई चिल्ड्रन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दीपक विजयसिंह गिरासे यांच्या संकल्पनेतून व दैनिक राष्ट्र उदय यांच्या संयुक्त विद्यमाने दैनिक राष्ट्र उदयाच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस व पत्रकारांसाठी विशेष मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग व मधुमेह विषयातील तज्ज्ञ doctors doctor Pitambar Dighore sir, doctor Amit Gujarati sir व डॉक्टर विनोद पावरा सर यांनी आपली आरोग्य सेवा दिली. यावेळी उपस्थित पत्रकार बांधव आणि पोलीस बांधव, अधिकारी वर्ग या सर्वांची आरोग्य तपासणी, मधुमेह, उच्च रक्तदाब, ईसीजी, अन्य तपासण्या करून वैद्यकीय निदान करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश सोनावणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दरवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील इत्यादींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस टुडेचे संपादक रत्नदीप सिसोदिया यांनी केले. प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन डॉक्टर दीपक विजयसिंह गिरासे यांनी केले.
चंदनाबा फाउंडेशन गंगाई चिल्ड्रन्स हॉस्पिटलतर्फे दैनिक राष्ट्र उदयच्या वर्धापना दिनानिमित्त आपण पोलीस बांधवांसाठी आणि पत्रकार बांधवांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केलेले. या शिबिरासाठी उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि पत्रकार बांधव यांना मी नमस्कार करतो आणि प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने दैनिक राष्ट्र उदयच्या वर्धापनानिमित्त राष्ट्र उदयला शुभेच्छा देऊ इच्छितो. सत्य असो, निर्भीड आणि जनहिताची परि पत्रकारिता अशीच अखंड चालो अशी आपण आपल्या परीने शुभेच्छा देतो. सध्या आपण बघतोय आपल्या सर्वांचं आरोग्य हे धावपळीचं झालेलं आहे, जीवन जे धावपळीचं झालेलं आहे आणि ताणतणावाचं झालेलं आहे. मग ह्या धावपळीत काय होतं की आपलं आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करीत असतो. पण सध्या काय होतंय ना की आपण बघतोय, ऐकतोय की अगदी कमी वयात लोकांचा प्राण जात आहे. हे अत्यंत चिंतादायक चिंताजनक आहे. म्हणूनच आपण स्वतःची आरोग्याची काळजी घ्यावी. आपण जर स्वतः निरोगी राहिलो तर आपलं कुटुंबही सुरक्षित राहील, समाज सक्षम राहील आणि राष्ट्रही मजबूत राहील. म्हणूनच आपल्या समाजाचे दोन आधारस्तंभ म्हणजे पोलीस बांधव आणि पत्रकार बांधव यांची आरोग्याची काळजी घेणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, हा जर आरोग्याचा आज कार्यक्रम आहे, हा एक उपक्रम नाही तर समाजाचा सुरक्षिततेचा आणि सत्याचा रक्षणाचा सन्मान आहे. पोलीस बांधव म्हणजे सुरक्षेचं ढाल असतं आणि समाजाचा एक कणा असतो. त्याचप्रमाणे पत्रकार बांधव सुद्धा सत्याचा आवाज आणि लोकशाहीची ताकद आहे.
मी आज तुम्हाला सांगितलं की तुम्ही एक ठाम निर्णय घ्यायला पाहिजे, ठोस संप हे करायला पाहिजे, काय म्हणतात त्याला, ठोस पाऊल तुमच्याबद्दल उचला. जसं तुम्ही समाजासाठी जगतात तसं तुम्ही स्वतःच्या आरोग्यासाठी जगले पाहिजे. एवढंच म्हणेन की जर मजबूत पोलीस असतात तर आपला समाज सुरक्षित राहील आणि निर्भीड पत्रकार असतील तर लोकशाही जिवंत राहील. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एवढं सांगेल की चंदन आबांनी जे काही समाजकार्य पुढे नेलं आहे त्यांचा कार्याचा पूर्ण वारसा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांची एक शिकवण आम्हाला आजही आठवते की सेवा ही प्रसिद्धीसाठी नसते तर समाजासाठी असते आणि समाजकार्य करीत असताना स्वतःच्या नावासाठी नाही तर समाजासाठी कार्य करायचं असतं.
जनता की बात जनता के साथ।